हिंदी शक्ती नाही चालना जय भवानी जय शिवाजी नाही चालला हिंदी शक्ती नाही चालना जय भवानी जय शिवाजी नाही चालना नाही हिंदी शक्ती नाही चालला नाही चालला नाही शक्ती नाही

نہیں سننا نہیں سننا کوئی سننا نہیں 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 سننا मराठी द्रोही राज्य सरकारचा मराठी द्रोही राज्य सरकारचा अरे नाही चालला नाही चालला नाही चालला महाराष्ट्र विमान सेनाचा ठाकरेचा फक्त फक्त मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट एकत्र येऊन आज हिंदी सक्तीच्या विरोधात या ठिकाणी जळगाव मध्ये पहिल्यांदा आंदोलन करत आहे काय सांगणार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी हिंदीच्या सक्तीला सगळ्यात आधी विरोध केला आणि त्याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला माननीय उद्धव साहेबांनी जो प्रतिसाद दिला त्या प्रतिसादामुळे एकत्र या ठिकाणी जी आर ची होळी कार्यक्रम केलेला आहे मुळात मुद्दा असा आहे की आमचा हिंदीला विरोध नाही आहे पहिलीपासून हिंदीच्या शक्तीला आमचा विरोध आहे ही शक्ती नसावी म्हणून आम्ही सगळं रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि केंद्र सरकारचा हा घात आहे की हिंदी सक्ती करून या महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची हा जो घाट केंद्र सरकार घात आहे हा हणून पाडला पाहिजे यासाठी पाच तारखेला राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मराठी माणसांचा हा मोठा भव्य मोर्चा निघणार आहे या मोर्चाला सर्वांनी यावं याच उद्देशाने सर्व ठिकाणी या जी आर ची होळी केली जाते आणि मराठी माणूस रस्त्यावर उतरेल आणि हा केंद्र सरकारचा घात हणून पाडेल याची मला खात्री एकच साहेब ठाकरे साहेब म्हणून अशा तुम्ही आज घोषणा दिलेल्या आहे दोघ पक्ष एकत्र आज जळगाव मध्ये या ठिकाणी आंदोलन करता आहे ठाकरे हा ब्रँड संपवण्याचा जे कोणी प्रयत्न आहेत यांचा प्रयत्न कधी सक्सेस होणार नाही आणि हे दोघं ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून यांच्या पोटात गोळा उठलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरे ब्रँडच या महाराष्ट्रावर पुन्हा राज्य करेल आंदोलन करण्यात हिंदी या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असाल की या महायुती सरकारने हिंदी सक्तीची लागू केलेली आणि मराठी ही आमची मातृभाषा आहे बोली भाषा आहे आणि या भाषेला प्रथम दर्जा हिंदीला प्रथम दर्जा या महाराष्ट्रात द्यावा असा या सरकारने घाट घातला जी आर काढला आणि या सबंध मराठी माणसांच्या भावना कोणत्याही पक्षाच्या असो संबंध मराठी माणसाच्या भावना ह्या दुखावलेल्या आहेत या आंदोलनामध्ये मनसे असेल राष्ट्रवादी असेल शरद पवार साहेबांची आणि सर्व मराठी माणूस असेल ज्यांच्या हृदयामध्ये मराठीला स्थान आहे असे जे जे मराठी असतील ते सर्व मराठी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हा जे आर ची होळी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि महाआघाडीच्या माध्यमातून आज केली जाते म्हणून या जे आरच्या या कायद्याच्या आम्ही धिक्कार सर्व महाआघाडीतर्फे आम्ही करतो आहोत आणि या आंदोलनाची ही सुरुवात आहे पाच तारखेला गिरगावला सर्व मराठी बांधवांतर्फे महामोर्चा आयोजित केलेला आहे या जोपर्यंत हे सरकार हा जी आर रद्द करत नाही मागे घेत नाही तो मराठी माणूस हा रस्त्याचा लढा सुरूच ठेवायचा ठीक आहे शिवाजी महाराज चौकात जे जी, जी आर काढलेला आहे गवर्नमेंटनी एक ते चार मध्ये हिंदी सक्तीच त्याची आम्ही होडी केलेली आहे त्याच्यामध्ये शिवसेना उबाटा गट मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार जी आम्ही एकत्र येऊन या जी आर ची केलेली आहे याचा मागचा उद्देश हा आहे की हा जे राज्य आहे मराठी माणसाचं राज्य आहे त्याच्यामध्ये एक ते चारमध्ये हिंदीची सक्ती नको नंतर नंतर तुम्ही करा ना कारण की पहिलीमध्ये दुसरीमध्ये मॅथ आहे मराठी आहे आणि इंग्लिश आहे तीन त्याला म्हणजे दोन लँग्वेजेस आहे आणि एक मॅथ आहे त्याच्यात आणखी बटन का टाकता तुम्ही पाचवीनंतर टाका ना तुम्ही त्याच्या तो तोडफार मेचवड होऊन जातो मुलगा त्याच्यानंतर मुली म होऊन जातो त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर भार टाका ही आमची मागणी आहे हे रद्द झीआर झाला रद्द झालाच पाहिजे रद्द झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि जे पाच तारखेला मोर्चा निघाले त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचाही पाठिंबा आहे